दैव दैवते यांच्यामध्ये राग आणल्यामुळे वैर निर्माण होणे. साधू संत ह्यांना राग संताप आणल्यामुळे, साधू संतांना राग संताप आला ना, मग ते दुसऱ्यांना दैवी शाप देणे, मग ते दुसऱ्याला दैवी शाप देतात साधू संत.
साधू संतांमध्ये.
त्यांना राग आला, क्रोध आला की दिला शाप.
अरे बाबा.
तसेच पृथ्वीवरील सर्व प्रकारच्या वनस्पती, पृथ्वीवरील सर्व प्रकारच्या वनस्पती, वेली यांना राग आणणे. हां, एखाद्या मानवाने झाडाची फांदी तोडली, झाडाची फांदी तोडली, झाड तोडले असता त्या झाडात जखम होत असते, बरोबर? तसेच पिकलेले अगर कच्ची फळे तोडली तरी त्या झाडास राग क्रोध येत असतो.
येतो.
एखाद्या मुलाने, बालकाने झाडास फळास दगड मारला, झाडावर चढला किंवा झाडाला लोंबकळला असता त्या झाडास जखम झाल्यामुळे राग क्रोध येत असतो, त्या झाडाला राग येतो. त्या मानवाने त्या झाडाची पिकलेली फळे जेव्हा जमिनीवर गळून पडतील, पिकलेली फळं जेव्हा जमिनीवर गळून पडतील तेव्हा त्या मानवाने ती फळे उचलून घेतली असता त्या झाडाला राग येत नाही. झाडाची फळं तोडली तर राग येतो, कारण झाडाची फळं म्हणजे त्याची
थांबा Bhau maharaj.
करे बंद एक मिनिट. बघा, त्या झाडाला राग येतो नाही का? एखाद्या मुलाने झाडाचं फळ तोडलं, झाडावर चढला, उड्या मारल्या झाडाला तर जखमा होतात.
हा.
फळं तोडली तर त्या झाडाला राग येतो, कारण ते फळं त्या झाडाची मुलं बाळं लेकरं असतात, ते जमिनीवर गळून जेव्हा खाली पडल तेव्हा त्या झाडाला काय वाटत नाही, बरोबर आहे ना?
राग येतो.
कारण ते त्यांच्या दृष्टीने खाली पडलं म्हणजे मेलं, ते तुम्ही उचलून खावा नाही तर फेकून द्या.
बरोबर आहे. बरोबर.
पण जोपर्यंत झाडाला आहे, तुमच्याजवळ तुमचं पोरगं आहे, त्याला जर कोणी ओढून घेतलं तुम्हाला राग संताप येईल, क्रोध येईल.
राग.
तुम्ही त्याला शाप देता. तसं झाड पण याला शाप देणार. यांनी झाडावर चढला काय, फळं तोडली काय, झाडाच्या चिंचा तोडल्या काय, झाडाला राग येतो. त्याला दगड मारला आणि ते चिंचा पाडल्या, तो शाप देतो. असं आहे. पिकलेली फळे जेव्हा जमिनीवर गळून पडतील तेव्हा त्या मानवाने ती फळे उचलून घेतली असता त्या झाडाला राग येत नाही. कारण काय कारण नाही त्याला राग यायचं. तसेच शेतामधील झाडे, उदाहरणार्थ ज्वारी, बाजरी, गहू इत्यादी धान्याची झाडं, यांना देखील राग क्रोध येत असतो. त्या झाडांची जेव्हा धान्याची फळे, धान्य जमिनीवर गळून पडेल, धान्य आहे का जमिनीवर गळून पडलं तर ते मानवाने घेतल्यास त्या झाडांना राग येत नाही. म्हणजे झाडाचं जे धान्याची झाडं आहेत त्याचं धान्य जर खाली गळून पडलं तर त्या झाडांना राग येत नाही. तसं तुम्ही ते झाडाचे धान्य काढलं की त्या झाडांना राग येतो, तो तुम्हाला शाप देणार. कारण ती झाडं जखमी होत नाहीत, खाली पडल्यावर धान्य जखम होत नाही. झाडे तोडली, फांदी तोडली, फळे फुले तोडली किंवा धान्याची झाडे, फळे.